वादग्रस्त ठरलेले I P S अधिकारी jalindar supekar यांनी एका गंभीर आरोप दाखल असलेल्या गुन्हे दाखल असलेल्या कैद्याचा जामीन मिळवून देण्यासाठी किंवा एकूणच त्याला टॉर्चर न हो करण्यासाठी म्हणून तब्बल चारशे ते पाचशे कोटी रुपयाची मागणी केली होती, असा अत्यंत गंभीर आरोप केला जातोय. आणि हा आरोप करणारे किंवा या संदर्भातली ज्यांनी याचिका दाखल केलेली आहे न्यायालयामध्ये ते वकील आपल्या सोबत आहेत, स्वतः निवृत्ती सर आणि गणेश सर. सर, खरं तर हा सगळं प्रकरण तुम्ही हाताळताय, कधीची ही घटना आहे आणि याच्यामध्ये जालिंदर सुपेकरांचा नेमका रोल काय आहे?
आता ही घटना आहे दोन हजार तेवीसमध्ये. गायकवाडांचे दोन हजार एकवीसमध्ये गुन्हे दाखल झाले पुण्यामध्ये विविध पोलीस स्टेशनला. मोक्यासारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये ते जेलमध्ये असताना येरवडा जेलमध्ये त्यांच्यावरती एक हल्ला गेला, जीवघेणे हल्ला झाला आणि त्यानंतर त्यांना त्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव यांनी त्यांना अमरावती कारागृहामध्ये हलवण्यात आलं. आणि तिथं हलवण्यात आल्यानंतर हे जे सुपेकर आहेत यांनी एकोणीस आठ दोन हजार तेवीस रोजी जेल व्हिजिट केली आणि जेल व्हिजिट केली असता साधारणतः सकाळी नऊ वाजता ह्या दोन कैद्यांना, आरोपींना आमच्या बोलवून एका विशेष कक्षामध्ये बोलवलं आणि यांना धमकावण्यात आलं प्रथमतः की तू साडेपाच तुझ्याकडे दीड हजार कोटीची प्रॉपर्टी आहे, तू साडेपाचशे कोटी रुपये दे, जे काही तुझे फिर्यादी आहेत ते माझं सर्व ऐकतील, ते आमचं माझं बोलणं झालेलं आहे, तू साडेपाचशे कोटी रुपये दे, मी तुला ह्याच्यामधून सरळ बाहेर काढतो.
हम्म.
मग त्याच्यानंतर त्यांनी त्याला नकार दिला की नाही, आम्ही काही मी देऊ शकत नाही, असं नाही तसं नाही. त्यावेळेला तिथून काही कर्मचारी होते, सात आठ कर्मचारी होते.
हो.
त्या कर्मचाऱ्यांना गायकवाडांना तुम्ही थोडं त्रास द्या, यांच्याकडून वधवून घ्या, यांना मान्य करा, नाही केलं तर मी तुमच्याशी बघन.
अच्छा,
आणि असं करून सात कर्मचारी जेलमधले निलंबित केलेले आहेत सुपेकरांनी.
निलंबित, सुपेकरांनी निलंबित केले. त्यावेळेस त्यांच्याकडे काय दर्जा होता आणि काय त्यांनी पावरेचा दुरुपयोग केला असं म्हणणं?
आता त्याच्यामध्ये काही मेडिकल याच्यामध्ये होते, काही एक बराकला अधिकारी होते आणि काही शिपाई होते. त्या सर्व लोकांना एक क्षुल्लक कारणावरून की निलंबित केलेलं आहे. आणि जेलमध्ये गेल्यानंतर बरेच कैदी असता ह्या दोघांनाच एका विशेष रूममध्ये का बोलवलं?
हम्म. हम्म.
विशेष रूममध्ये बोलवून साधारणतः साडेतीन तास, ठीक आहे, कुठल्या कैद्याला काय असेल तक्रार असेल, ठीक आहे, एका कै दोघा कैद्यांना बोलवणे, साडेतीन तास हे करणे, त्यांना टॉर्चर करणे.
अर्थात या संदर्भामध्ये तुम्ही न्यायालयात याचिका दाखल केली आहे, परंतु या याचिकेसोबत काय पुरावे जोडलेत का? तुमचं म्हणणं आहे का की सुपेकर आणि जे संबंधित तक्रारदार ते संपर्कात आहेत, काय म्हणायचं?
हो, याचिका तर दाखल आहे हायकोर्ट हाय हायकोर्टला, नागपूर खंडपीठामध्ये मुंबईच्या.
बरोबर. पण मग काय मागणी करताय या सगळ्यांचे कॉल रेकॉर्डिंग म्हणत होता तुम्ही?
आम्ही म्हणतो की ह्या लोकांचे कॉल डिटेल्स घ्या, सुपेकर असतील आणि जे फिर्यादी असतील, गायकवाडांच्या विरोधात जे फिर्यादी आहेत हे लोकांचे तुम्ही कॉल डिटेल्स घ्या.
कोणाकोणाचे?
हे दोघं संपर्कात आहेत का? ही डिमांड कोण करायला लावली का? हे स्वतः करतायत का? ह्याच्या मागं कोणी आहे? हे ह्याचे कॉल डिटेल्स घ्या. आम्ही असं कोर्टाला सांगितलं आणि आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये मागितलेलं आहे.
बर
त्यावेळेला आम्ही actually C C T V footage मागितले होते.
बरं
त्यावेळेला जशी घटना घडली C C T V footage jail ऑथॉरिटीने सांगितले अंतर्गत सुरक्षेच्या कारणास्तव आम्ही हे आम आपल्याला देऊ शकत नाही. त्याच्यानंतर परत आम्ही आमच्या आशिलाचं म्हणणं असेल किंवा इतर लोकांचं असेल त्या आधारे आम्ही हे पिटिशन आणि माननीय न्यायालयाने ते त्यांना नोटीस इश्यू केलेलं आहे की पिटिशन आमचं ऐकून.
अर्थात परंतु या संदर्भामध्ये सुपेकर स्वतः न्यायालयात आले होते का? आणि आता त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी व्हिजिटच केली नव्हती किंवा वरिष्ठांच्या सांगण्यावरून असं कोणाचं निलंबित निलंबन केलं जाऊ शकत.
आता ते जर असं म्हणत असतील की मी जेलला व्हिजिटच केली नाही तर याचा एक पूर्ण जे तारीख सांगतोय मी तुम्हाला त्या तारखेत तुम्ही जा, काही नोंदी असतात, जेल ऑथॉरिटीला नोंदी असतात.
हम्म
आम्ही त्या माहिती अधिकारात सुपेकर आले होते का पहिला प्रश्न टाकला, त्यांनी आले होते म्हटलेलं आहे. पण ती आम्ही कॅमेरे वगैरे मागितले तेव्हा त्यांनी दिले. त्यांचा एक प्रोग्राम असतो साहेब, हे पोलीस महानिरीक्षक हे लोकांचा एक पश्चिम महाराष्ट्रात जर कुठल्या दौरा असेल तर तुम्ही ते दौरे काढून बघा.
बरोबर. दौरा हा कोणत्या डेटला होते तुम्ही असं म्हणताय का?
साधारणतः एकोणीस आठ दोन हजार तेवीसला. हां,
त्यामुळे आपण बघतोय की jalindar supekar यांचा पाय अधिक खोलात जाताना दिसतोय. त्यांनी या एक ज्या पद्धतीनं त्यांनी पैशाची मागणी केली होती त्याचा नेमका संदर्भ काय होता या याची जो याचा जो खुलासा आहे अर्थात काय म्हणतो?
आणि ह्याच्यामध्ये ह्या केसमध्ये असं झालेलं आहे सर की वकिलांना पण नोटीस दिलेली आहे.
बरं,
तुम्ही वकिलांना नोटीस द्यायच्या, सी पी ऑफिसला बोलवायचं, दिवसभर ठेवायचं आणि नाही तर तुम्ही ऐकलं ना तर हो आणलेलं मला नोटीस पाठवली.
तुमच्यावर प्रेशर आणल्या गेला सुपेकरांकडे.
मग आता हे प्रशासनाचं त्यावेळेला मग गुप्ता साहेब हे आयुक्त होते आणि त्यावेळेला मग पोलीस प्रशासन नोटीस देऊन आम्हाला बोलवलेलं आहे की आम्ही यांना धमकावतो, त्यांना धमकावतो. ॲक्च्युली आम्ही त्या लोकांना ओळखत नाही ज्या लोकांना आमच्या विरोधात फिर्याद दिलेली आहे की गणेश गायकवाडांची पत्नी मुक्ता साळुंके, आम्ही त्यांना कधी पाहिलेलं नाही.
बर.
की त्यांनी आमच्या विरोधात फिर्याद दिली की हा साडेबारा वाजता माझ्या दारात आला आणि नाही तर तू इथून निघून जा गणेश गायकवाडांच्या घरी.
हम्म.
ते आता तिथेच राहतात औंधमध्ये.
त्यामुळे गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत सुपेकरांवर जे होत आहेत की एकंदरीत या प्रकरणामध्ये वकिलांनी पुढे जाऊ नये म्हणून त्यांच्यावर दबाव आणला गेला आहे आणि हे एकंद एकंदरीत जे प्रकरण आहे की सुपेकरांनी जे पैसे मागितले होते तो तो नेमका काय प्रकार होता या सगळ्या संदर्भात आता स्वतः सुपेकरांना येऊन खुलासा करावा लागणार आहे किंवा एकंदरीत राज्य सरकार या सगळ्या प्रकरणाची दखल घेऊन नेमकी काय भूमिका घेते याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. Suresh Patil sir, Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.